हे आमच्या पित्या, जो स्वर्गात आहेस, तुझे नाव पवित्र मानले जावो. तुझे राज्य येवो. तुझी इच्छा जशी स्वर्गात पूर्ण होते तशी पृथ्वीवरही होवो. आमच्या दररोजच्या गरजेचा भाकर आज आम्हास दे. आम्ही आमच्या अपराध्यांना क्षमा केली आहे, तशी आमची अपराधे तूही क्षमा कर. आम्हास परीक्षेत पाडू नकोस, पण आम्हास वाईटापासून सोडव. कारण राज्य, सामर्थ्य आणि महिमा नेहमी तुझ्याच आहेत. आमेन. म्हणून जर तुम्ही लोकांचे अपराध क्षमा केले, तर तुमचा स्वर्गीय पिता तुमचेही अपराध क्षमा करील. पण जर तुम्ही लोकांचे अपराध क्षमा केले नाही, तर तुमचा पिता तुमचेही अपराध क्षमा करणार नाही.